तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
sonyacha jhumka हे sonyacha jhumka तुझा प्यार पाहिजे.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर alight motion app open करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला शेक इफेक्ट आणि बीटमार्क सॉन्ग दिलेली आहे ती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो वेबसाईटची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही ते इनपुट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इनपुट करता येत नसेल तर इनपुट कसे करायचे त्याच्या खाली मित्रांनो लगेच लिंक दिलेली आहे, ते पण व्हिडिओ जाऊन नक्की बघा. तिथे सुरुवातीला आपण बीटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले मित्रांनो बीटमार्क सॉन्ग आहे. सुरुवातीला येऊन प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून कोणता एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे फोटो मित्रांनो ॲड करून घेतल्याच्यानंतर वरती कोपऱ्यात तुम्हाला तीन डॉट दिसत आहेत. सिम्पली त्यावरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आणि ही जी लेअर आहे इथून पुढच्या बीट पण अशा वाढवून घ्यायची आहे. परत मित्रांनो सुरुवातीला फोटोवरती क्लिक करून ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. ब्राईटनेस मित्रांनो पन्नास ते पंचेचाळीसच्या दरम्यान ठेवायचा आहे, तुम्ही थोडंसं बॅक यायचं आहे. प्लसवरती क्लिक करा, परत मीडियामध्ये जावा मित्रांनो. अजून तुम्हाला व्हिडिओ दिला आहे, हा तुम्ही व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ह्याचा एक्स्ट्रा पार्ट मित्रांनो कट करून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला फोर केमध्ये करून दिला असल्यामुळे इथून पुढं मित्रांनो मेंबरशिप जी आहे मी आपल्या अलाइट मोशन जो क्यू आर कोड आहे त्याचा मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ पुढे मिळाला आहे. त्यामुळे जिथपर्यंत आपला बीट आहे तिथपर्यंत आपण व्यवस्थितरित्या कट करून घ्यायचा आहे. मित्रांनो व्हिडिओवरती क्लिक करून द्या, ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटमध्ये जायचं आहे, स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि मित्रांनो मग अशा प्रकारे थोडंसं खाली ओढत आणायचं आहे. तर बघू शकता इतकं खाली ओढत आणलं तरी चालेल आणि बरोबर आता सेंटरला सेट करून द्यायचं आहे. इथं मध्ये मित्रांनो तुम्हाला लाल रेष जी आहे पडते तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, आपला तिथं व्हिडिओ संपतो तिथे येऊन प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि तिथून एक एक करून सर्व फोटो जे आहेत ॲडजस्टमेंट करून घ्यायचे आहेत. ॲडजस्टमेंट मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल कशा प्रकारे करायचे. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन फोटोवरती क्लिक करा, परत पुढच्या बीटजवळ जावा, फोटो कट करून तीन डॉटवरती क्लिक करून फिल्म कॉम्पोजिशन एरिया करून घ्या. मी आपले फोटो जे आहेत इथून व्यवस्थितरित्या ॲडजस्टमेंट होऊन जातील. ओके, तर मित्रांनो मी जोडलेला आहे, इथून सर्व फोटो व्यवस्थित ॲडजस्टमेंट करून घेतलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर एक नंबरचा जो फोटो आहे सिम्पली त्यावरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून फिल सॉरी इफेक्टवरती कॉपी करायचा आहे. परत बिटमार्कमध्ये आपण यायचं आणि एक नंबरचा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इथून इफेक्ट जायला पेस्ट करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट मित्रांनो एक आड एक करून सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून व्यवस्थितरित्या पेस्ट करून घ्यायचा. मी कश-, कशा प्रकारे मित्रांनो इफेक्ट जो आहे तो पेस्ट करत आहे बघून घ्या. पेस्ट करण्यासाठी मित्रांनो मला फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि तीन डॉटवरती क्लिक करून आपला इफेक्ट जो आहे तो अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो अजून देखील जर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. परत थोडं बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इफेक्ट्सचा कॉपी करायचा आहे. परत थोडं बॅक यायचं आहे आणि आपल्या बिटमासामध्ये आपण परत यायचं आहे. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये जेवढे का त्या आपले फोटो उरले असतील त्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे हा इथून व्यवस्थितरित्या पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो अजून देखील जर आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती मित्रांनो अशा प्रकारे व्हिडिओ जे आहेत ते आपण बनवायला शिकवतो. त्यामुळे व्हिडिओला लगेच लाईक करून चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर लास्टला फोटो आपण आपला हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घेऊ. घेतल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथून काय करायचं आहे की जिथून आपला व्हिडिओ संपतो म्हणजे जिथं आपण रेग्युलर फोटो चालू होता तिथे यायचं आहे. प्लस ते क्लिक करा, इथून कोणता एक शेप घ्यायचा आहे. अशा प्रकारे शेप घेतल्याच्या नंतर अशा प्रकारे मित्रांनो मोठा करून द्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे मोठा करून दिल्याच्या नंतर ही जी लेअर आहे इथून पूर्ण व्हिडिओ ती घ्यायची आहे. इथं मित्रांनो कलर अँड फिल्म जायचं आहे. हा जो ऑप्शन तुम्हाला दिसत आहे सिम्पली त्यावरती क्लिक करून द्यायचा आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक करून दिसला इथं मित्रांनो तुम्हाला ब्लॅक कलर आहे. ह्या ब्लॅक कलरच्या जागी त्याच्या आधी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, हा जो मित्रांनो रेष आहे हा इथून सेंटर अशा प्रकारे आणायची आहे. मित्रांनो या थोडीशी वेळ लागेल, आपण सेंटरला व्यवस्थित आणून घेऊ. तोपर्यंत मित्रांनो जर व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या. तर ही पण रेष मित्रांनो जी आहे आपण सेंटरला आणू. बघू शकता अशा प्रकारे आपण सेंटरला जी रेष आहे ती आणायची आहे. आपण वरची आणलेली आहे ती पण आपण आणून घेऊ. ओके, तर हा मित्रांनो आपण सेंटर आणलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला ब्लॅक ब्लॅक कलरचं आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करायचं आहे. इथं जायचं आहे मित्रांनो. इथं गेल्याच्या नंतर हे पूर्णपणे अशा ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. इथं व्हाईट कलर आहे, त्या व्हाईट कलरवरती क्लिक करून इथून ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट कर केल्याच्या नंतर थोडंसं बॅक यायचं आहे अशा प्रकारे. बॅक आल्याच्यानंतर परत त्या लेअरवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफर जायचं आहे आणि मित्रांनो अशा वेळी खाली ओढत आणायचं आहे. बघू शकता अशा वेळी खाली ओढत आणल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. तर आपण अजून थोडं खाली ओढून घेऊ. ओके, तर मित्रांनो तुम्हाला जर अशा वेळी काळे दिसत असेल, बघू शकता अशा वेळी जर तुम्हाला काळे दिसत असेल तर तिथून सिम्पली तुमची जी लेअर आहे ती डिलीट करून टाकायची आहे. आणि मित्रांनो परत आपलं जिथं व्हिडिओ चालू होतो तिथे यायचं आहे. परत सेटिंगवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला एक पेज दिला आहे झुमका नावाचा, हा जो पेज इथून ॲड करून घ्यायचा आहे. ही जी लेअर पूर्ण व्हिडिओवरती घेऊन मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. थोडासा मित्रांनो लहान करून घ्यायचा आहे, अजून लहान करून घ्यायचं, इतका लहान केला तरी चालेल. त्यानंतर एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून मित्रांनो व्हिडिओ जो आहे सॉरी आपला पी एन जी जो आहे हा इथून व्यवस्थित सेट करून घ्यायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत सुरुवातीला इम्प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा मित्रांनो इंस्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथून ॲड करून तिची लेअर पूर्ण व्हिडिओमध्ये घ्यायची आहे.
व्हिडिओ मित्रांनो मी लोगो आपला जो आहे तो लहान करून घ्यायचा आहे. बघू शकता इतका लहान केला तरी चालेल. परत एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा लोगो तुम्हाला जिथं पाहिजे असेल ते तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. तर मला मित्रांनो हा लोगो जो आहे तुम्ही सेंटरला सेट करून घेणार आहे. तर अशा वेळी सेंटरला सेट करून घेतल्याच्या नंतर थोडंसं बॅक यायचं आहे. वरती सेटिंग्स आले शेअर आयकन दिसत आहे, त्यावरती क्लिक करून इथून तुमचा व्हिडिओ जो आहे इथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.